सामाजिक विविध नाविन्यपूर्ण उपक्रमातून सामाजिक स्तरावर सुजाण नागरिक घडवण्याचे पवित्र कार्य गेल्या एकोणतीस वर्षांपासून मनोभावे करत आहात. उत्तम अध्यापन, विनम्र संवाद कौशल्य, बालक, पालक, शिक्षक व संस्था चालक यांच्याशी नम्रपणे वागण्याची पद्धत, आपल्यापेक्षा वयाने लहान असणाऱ्या व्यक्तींचा आदर करण्याची वृत्ती, शैक्षणिक कामांचं उत्कृष्ट नियोजन कौशल्य, उत्तम वक्तृत्व कला, सदा शांत व संयमी आचरण, विद्यार्थी शिक्षकांना परिवाराप्रमाणे जपण्याची भावना, माणसं जोडणं व ती टिकवणं, उत्कृष्ट संघटन कौशल्य, समयसूचकता, शिक्षकांबद्दल प्रचंड आदर व विश्वास, या आणि यासारख्या अनेक गोष्टी आम्हाला सदैव प्रेरणा देतील. विद्यार्थी शिक्षकांच्या शैक्षणिक विकासाच्या वाटचालीत आपण दिलेलं सहकार्य, विश्वास आणि दिलेला पवित्र ज्ञानदानाचा वसा, आपल्या निरंतर सेवा कार्याचा सन्मान म्हणून आज हे सन्मानपत्र आदरपूर्वक प्रदान करताना आम्हास मनपूर्वक आनंद होत आहे. डॉक्टर संजय एस शिंदे, प्राचार्य, यशवंतराव महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक, एम ए एज्युकेशन अभ्यासक्रमाचे सर्व आजी व माजी अध्ययनार्थी यांच्या वतीने हे मानपत्र सत्कार सोहळा आदरणीय सरांचा, साहेबांचा या ठिकाणी होत आहे. मी विनंती करेल, संयोजन समितीमधले जे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांनी समोर यायचं आहे आणि आदरणीय डॉक्टर संजय शिंदे साहेबांचा हा सत्कार आपण या ठिकाणी घडवून आणायचा आहे.